नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण Infosysच्या स्टॉकबद्दल बोलणार आहोत. आपण हे का बोलणार आहोत तर त्याचं कारण हे आहे सिम्पल, सडनली मध्ये खाली पडलेलं आहे. कारण ट्रम्प तात्या, आपले ट्रम्प तात्यांनी केली गडबड. त्या ट्रम्प तात्यांच्या गडबडीपायी आपल्याला काय करावं लागणार आहे, याचा अनालिसिस करावं लागणार आहे. कारण IT सेक्टरला आता जरा भीती आहे, ठीक आहे, प्लस तो विजा बिजाची गडबड केली आहे, त्यामुळे आपण या स्टॉकचा अनालिसिस करत आहोत. तर आता Infosysच्या मध्ये आपण बघितलं तर 22.7चा स्टॉक पी आहे आणि इंडस्ट्री पी जर तुम्ही बघितला तो इंडस्ट्री पी ऑलरेडी महाग चालला आहे, म्हणजे हा स्टॉक ऑलरेडी डिस्काउंट रेटवर चालला आहे असं म्हणू शकता. पण याचा अर्थ हा चांगला आहे का, तर सध्या नाही. का नाही सध्या? हे बघा, इंडस्ट्री पी 30चा आहे, जवळपास 30चा इंडस्ट्री पी आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा आपला Infosys किती चाललाय, <clears throat> कुठे गेला पी, हां 22.68. चांगला आहे ना, म्हणजे कमी आहे, स्वस्त दिसतोय. पण स्वस्त जरी दिसला तरी उपयोग काय आहे? जो आपले कस्टमर आहेत अमेरिकन गव्हर्नमेंट, तेच सपोर्ट करणं आपल्याला. त्यामुळे प्लस ते व्हिसाचे प्रॉब्लेम काढून ठेवले त्यांनी नवीन नवीन काहीतरी, त्यामुळे इश्यू काय आहे तो आपल्यावर प्रेशराईज केल्यामुळे यांचा धंदा जातोय आणि हे कंपनी आता आत्तापर्यंत ठीक होतं, पण तुम्ही जर आत्ता सप्टेंबर क्वार्टरचा रिझल्ट काढला तर तो खराब येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मार्केट ऑलरेडी पडायला सुरुवात झाली आहे. आता सेमी ॲन्युअल रिझल्ट येतील ना, 2 क्वार्टर संपले, आता एप्रिल मे जूनचा आलेलं आहे. हे बघा, एप्रिल मे जूनचं तुम्हाला दाखवतो. हे बघा क्वार्टरली, हा जूनचा रिझल्ट आहे. जूनमध्ये या कंपनीने किती सेल केलाय, 42,000 कोटीचा सेल आहे, 40,000 कोटीचा वरनं 42,000 केले, चांगलं केलंय त्यांनी. त्याच्यामध्ये एक्सपेन्सेस थोडेसेच वाढलेत, प्रॉफिटेबिलिटी मेंटेन आहे मागच्या क्वार्टरमध्ये, पण सप्टेंबरचा डेटा थोडासा निगेटिव्ह यायची शक्यता आहे, कारण खूप साऱ्या गोष्टी त्यानंतर बदलल्या. जूनपासून रशियाला आणि चायनाला आपण हे करतो, एकत्र जातोय, त्यामुळे जरा ट्रम्प तात्यांच्या पोटात दुखायला लागले, त्यामुळे जरा आपल्याला ते त्रास देणार आहे. त्याच्यामध्ये आपला सगळ्यात मोठा प्लेअर जो आहे IT मधला, तो थोडा सफर तर नक्कीच करणार, त्याला त्रास नक्कीच होणार आहे. कॅश फ्लो जर बघितलं तर आत्ताच्या क्वार्टरपर्यंत सगळं बरोबर आहे. मी पुढच्या महिन्यामध्ये पण याचा एक व्हिडिओ बनवेल, कारण त्याचा रेफरन्स हा असेल की आपण हा का व्हिडिओ आज घेतलाय, कारण मला आहे ना मुद्दामून असं करायचं होतं की वर्स्ट कंडिशन याच्या आधी काय स्टॉकची कंडिशन आहे आणि पुढच्या याच्यात काय. मला असं वाटतं की ह्या जो रिझल्ट येईल सप्टेंबरला, आता आपल्याकडे सप्टेंबरचा डेटा नाही आहे मित्रांनो, आपल्याकडे हा मार्चचा डेटा आहे ना. आपण आत्ता क्वार्टरली बघितलं, इथे कुठे गेलं क्वार्टरली, हां क्वार्टर्स जून आहे. आता जेव्हा हा सप्टेंबरचा कॉलम ॲड होईल, एक कॉलम निघेल आणि सप्टेंबरचा जेव्हा ॲड होईल तेव्हा आपल्याला थोडंसं निगेटिव्हिटी दिसेल या रेव्हेन्यूमध्ये, तर त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला जरा त्या अँगलनी बघायला. बाकी जर बघितलं तर इन्व्हेस्टरचं सगळं सेम आहे. FIS पैसा काढायला लागलेत, 1-2%चा डिक्रीज आलेला आहे त्याच्यामध्ये. DIIs आणि गव्हर्नमेंटने मेंटेन केले तर काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. आणि जर स्टॉक्समध्ये बघितलं तर सडन जी मूव्ह आलेली आहे म्हणून आपण हा ह्याचा आपण काय केलेला आहे आत्ता टॉपिक घेतलेला आहे. मागच्या वर्षीपासून नव्हे तर 2021 पासून हा एका झोनमध्ये फसलेला स्टॉक आहे.
कुठला ट्रेंड दिसतोय? मला तर दिसत नाही, मला तर साईडवेज दिसतोय. सर हा अप ट्रेंड आहे. अरे ओव्हरऑल ट्रेंड हा निगेटिव्ह, ओव्हरऑल ट्रेंड हा साईडवेज आहे. ठीक आहे, त्यामुळे त्यांनी एवढं काय ग्रेट परफॉर्म नाही केलेलं. ठीक आहे, फिबोनाच्या लेवलची जर विचार केला तर ऑल टाइम हायपासून जर आपण इथपर्यंत जरी घेतलं त्याला तरी कॉल साईडला तर मी आता एक हिंदीचं व्हर्जन बनवलं, त्यात मी सांगितलं की ज्यांना घ्यायचे त्यांनी 50%च्या लेवलच्या वर विचार करा. पण मी तुम्हाला खरं सांगू का, ते मी बनवलं व्हिडिओ सगळं बरोबर आहे. 50%ला जरी घेतलं ना तुम्ही तर तुम्हाला फार मोठं टार्गेटच नाही आहे त्याच्यामध्ये, पण मी ते सांगितलं. तर बेटर वे त्याला ना कापू द्या पहिले 2000ची लेवल. सर 500 पॉईंट अजून महाग घेऊ का? नका घेऊ 500 पॉईंट महाग. इथं गेलं तर रिस्क असोसिएटेड आहे त्याच्याबरोबर. घ्यायचं तर घ्या, स्टॉप लॉस ह्याच्या खाली देऊ नका. बेसिक ट्रेंड लाईन आहे, ह्याच्या इथं आला की विकून टाका गपचूप, काही नाही होणार मग. ठीक आहे, कितीचा लॉस होईल आता? समजा किती चाललाय, 1490, 1490 रुपये चाललाय. 1365चा किंवा 1300, 1350 रुपयाचा हे ठेवा, साधारणपणे 70-80 रुपयाचा स्टॉप लॉस होऊन जाईल. आणि वर यायला पण काही नाही, 1:1 काढा. 2000ला गेला होता, 2000ला काढू म्हणजे जास्त वाढेल, 100 पॉईंटच्या अगेन्स्ट 500 पॉईंट मिळतील, पुढच्या काही दिवसात नाही मिळणार आहेत, कारण निगेटिव्हिटी चालली याच्याबद्दल थोडीशी. त्यामुळे हे स्ट्रक्चर जरी ब्रेक केलं तरी खूप वाटतंय मला, म्हणजे ॲटलिस्ट तुमचा स्टॉक जर इथपर्यंत त्यांनी तुम्हाला आणून दिला ना या स्ट्रक्चरला तरी खूप झाला. 1:1 मध्ये काढा, काही इश्यू नाही, मी ते लिहून ठेवतो. Take a profit in 1:1, म्हणजे 1 रुपया काढायचा, 1 रुपया लूज करायला रेडी राहायचं. रिस्क टू रिवॉर्ड 1:1 ठेवा, त्याच्या पलीकडे जायचा प्रयत्नही करू नका. त्याच्या पलीकडं जाण्यात विशेष काही पॉईंट नाही, 1:1 मध्ये करू शकता याला बिंदास्त. ठीक आहे, आणि ज्याचा पोर्टफोलिओ आहे त्यांनी प्रॉफिट बुकिंग करा, ऐका माझं, आणि वाटलं तर कॉल सेलिंग करा, डेरिव्हेटिव्ह करता तर कॉल सेलिंग करा. कॉल सेलिंगमध्ये जरी अनलिमिटेड लॉस असतो थेरॉटिकली तरी तुम्ही OTM call विकत घेऊ शकता. म्हणजे काय की आता 1490 रुपये चाललाय, म्हणजे जवळपास 1500 ना, तर लांब जायचं 2000 वगैरे, किंवा त्याची आता पुढची एक्सपायरी घ्या. हे काय आता संपलंय सगळं कॉन्ट्रॅक्ट, मंथ एंड आला ना त्याचा, एक्सपायरी जवळ आली. 1700चा वगैरे विका, 3-4 रुपयाला विकून टाका, आणि त्याच्या पुढं एखादा असा चिल्लरवाला घेऊन टाकायचा, मार्जिन कमी मिळतं, भाडं मिळतं आपल्या इन्व्हेस्टमेंटवर आपल्याला. ठीक आहे, नक्की कमेंट करून सांगा. आता बंद करू हा व्हिडिओ, काही नाही आहे, सांगितलं एवढंच काम होतं की साईडवेज मार्केटमध्ये फसलेला स्टॉक आहे, फार काळ यात राहू नका. 1:1मध्ये करायचं तर बाय करू शकता इक्विटी ट्रेडरसाठी, ऑप्शन सेलरसाठी तुम्ही जाऊ शकता डेफिनेटली, पण बटरफ्लाय वगैरेच्या नादी लागू नका या केसमध्ये, कारण दिसायला साईडवेज आहे पण पडला तर खूप घाणेरडा पडला, कारण सगळं त्याच्या अगेन्स्ट चाललंय सध्या. अमेरिकन गव्हर्नमेंट थोडा आपल्या अगेन्स्ट आहे, तर IT sector सगळ्यात पहिले डॅमेज होणार आहे, प्लस ते विजाचे लफडेत. त्यामुळे काय करा, कॉल सेलिंग करा आणि एक OTM call विकत घ्या. ठीक आहे, म्हणजे जे काय तुमची लॉट साईज असेल त्याप्रमाणे, आणि हे करू शकता. त्याच्यावर तुम्हाला एक तुमचं व्यवस्थित भाडं मिळत राहील त्याच्यावर, Infosysच्या स्टॉकवर. ठीक आहे, मग मित्रांनो बास झालं या व्हिडिओमध्ये. काही जर तुम्हाला वाटलं की सर हेही ॲड केलं पाहिजे तेही ॲड केलं पाहिजे तर नक्की सांगत राहा. ठीक आहे, मला पण इम्प्रूव्हमेंट करायला आवडेल, मला सजेशन आवडतील आणि मी सगळ्या ह्याला पॉझिटिव्हली घेतो. ठीक आहे, तर पॉझिटिव्हली जर सांगितलं असेल कोणतरी तर आम्हाला कळतं की हा माणूस जेन्युनली काहीतरी सांगतो, तर आम्ही त्याला रिस्पॉन्स करतो आणि त्या गोष्टी आम्ही डेफिनेटली फॉलो करायचा पूर्णपणे प्रयत्न करू. बाकी ॲन्युअल रिपोर्टची गरज नाही आहे. खरा गेम तर सप्टेंबरनंतर बघण्यामध्ये, तर आपण एखाद्या पुढच्या महिन्यामध्ये पण ह्याचं बघूया. स्टॉकमध्ये काही मुवमेंट आली ना, मी याला परत I will get back to it same, मी परत Infosys करेल, कारण मला वाटतंय की ना याच्यामध्ये आता थोडीशी रॅली आहे डाऊन साईडला, प्रोव्हाइड हा तोडला पाहिजे बस. बघा, हा तोडला तर मजा आहे मजा. ठीक आहे, हा जर तोडला ना तुम्हाला दाखवतो काय. खूप लोकांना कॉम्प्लिकेटेड वाटतं, कोणतरी कमेंट टाकली होती, एवढ्या इतनी चीजें क्यों दिखा रहे हो. अरे कारण वो एक्सप्लेन नहीं होता ना फिर प्रॉपरली, क्या करूँ मैं. ठीक है, चलो भाई आपकी बात सुनेंगे, कम करेंगे. ठीक आहे, आता समजा तुम्ही बघितलं याच्यामध्ये तर ही जी ट्रेंड लाईन आहे अशी जाणारी, ठीक आहे, हा काय करण्याच्या मूडमध्ये जातो तुम्हाला, हा असा जाणार. ठीक आहे, तर याच्यामध्ये कॉल सेलर मस्त पैसे बनवतील, रेंट मिळेल. ठीक आहे, आता ह्यांनी स्ट्रक्चर कुठे कुठे ब्रेक होऊ शकतो सांगतो तुम्हाला. आता ही जी ट्रेंड लाईन आहे, ठीक आहे, याला पहिले इथून ब्रेक होऊ द्या, म्हणजे ही लेवल जर निघाली तर हा वीकलीमध्ये जर सस्टेन झाला, किती वीक माहिती का, एक वीक नाही म्हणत तुम्हाला मी, मिनिमम 2 वीक्स, मिनिमम 2 वीक्स याच्यावरती क्लोजिंग आली ना तर थोडासा बुलिशचा चान्स आहे, नाही तर तुम्ही बुलिशचा विचार नका करू, कारण हा जाईल, स्टॉप लॉसेस हंट करेल आणि हा परत लोअर लो पॅटर्नमध्ये येईल, इथं परत टाइमपास करेल, परत वर जाईल and then it will continue or 1-2 rally करून जाईल खाली. पण हा साईडवेजमध्ये फसवणार सगळ्यांना. तर साईडवेज जरी गेलं तरी, साईडवेज जरी गेलं तरी कॉल सेलर हा पैसे बनवतो. पोर्टफोलिओवाल्यांनी जर प्रॉफिट बुकिंग केलेली जास्ती बरी, जर प्रॉफिट असेल तर. आत्ता रिसेंट घेतला असेल तर मग अवघड आहे. 2000च्या किमतीला जर कोणी विकत घेतला असेल तर त्याला काही फार नाही मिळेल, म्हणजे त्याला लॉसमध्ये करावं लागेल, नाही तर मग अजून खाली जाईल. हां, जर 4-5 स्टॉक आहे, 10,000 स्टॉक आहे तर राहू द्या, ते आता तुम्ही नाही ऐकणार कोणी त्यात. पण कॉल सेलिंगसाठी गुड टू गो, म्हणजे इथे बिंदास कॉल सेलिंग करा, 2000चे कॉल विका, ठीक आहे, आणि 2200 2300चे घेऊन ठेवा, बघू काही नाही, भाडं मिळत राहील, थिटा डिके करत राहील, थिटा डिके होत राहील, त्याप्रमाणे आपल्याला पैसे मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching this video. Like करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला सजेशन द्या की अजून काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे तेही सांगा. ठीक आहे, thank you.